आमदार प्रताप अडसड यांनी स्वतःच्या गाडीने रुग्णांना केले रुग्णालयात दाखल. अमरावती चांदूर रेल्वे रस्त्यावरील घटना. नांदगाव खंडेश्वर प्रतिनिधी सागर सव्वालाखे. अमरावती चांदूर रेल्वे रस्त्यावर एका ट्रक चालकाने कारला चिरडले, ज्यामध्ये अपघात होऊन २ लहान मुले, १ महिला आणि २ ज्येष्ठ पुरुष जखमी झाले. आमदार प्रताप अडसड हे धामणगाव रेल्वे येथे जात असताना घटनास्थळी तातडीने त्यांनी आपली गाडी थांबवायला सांगितली. ही सदर घटना बघता प्रशासनाला सदर घटनेची माहिती फोनद्वारे कळवून तातडीनं व्यवस्था करण्यास सांगितले. त्यावरच न थांबता आमदार प्रताप अडसड यांनी अपघातस्थळावरील गांभीर्य लक्षात घेता कसलाही विलंब न करता आपल्या स्वतःच्या गाडीने स्वतः या सर्व रुग्णांना रुग्णालयामध्ये दाखल केले आणि सर्वतोपरी मदत करण्यास रुग्णालय प्रशासनाला निर्देश दिले आणि यामुळे सर्वत्र आमदार प्रताप अडसड यांचं कौतुक होत आहे.
5 मिनिटं.